नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. आजचा विषय होता की the circle cinema पाहिला मी नुकताच. दोन हजार सतरा सालचा सिनेमा आहे, अगदी काही नवीन नाही आहे. emma watson आणि टॉम हँक्स असे लोक आहेत त्याच्यामध्ये दिग्गज. तर हा सिनेमा बघितल्यानंतर मला एक आठवण झाली की असंच काहीतरी केलं असतं की जे मी केलं होतं, जे आणि वियर्ड गोष्ट आहे की हा सिनेमा यातल्या काही वियर्ड गोष्टी मी केलेल्या गोष्टी आणि याचा उपयोग मला एखादी गोष्ट मी ठरवली होती ती पूर्ण करायला कसं झाला, ही गंमत आहे. तर या सगळ्याची सांगड घालणारा हा विषय आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी म्हटलं तसं मी नुकता सिनेमा पाहिला, त्याचं नाव the circle. दोन हजार सतरा साली रिलीज झालेला हा सिनेमा हॉलिवूडचा हा सिनेमा आहे, इंग्लिश सिनेमा आहे, ज्याच्यामध्ये टॉम हँक्स आहे, emma watson आहे. The secret the circle नावाच्या कादंबरीवरनंच हा सिनेमा घेतलेला आहे. तर सिनेमाचं वर्णन असं आहे की the techno thriller, techno thriller नावाचा जॉनर आहे हा. emma watson एक साधीशी मुलगी आहे, उत्साही, बबली, चुलबुली मुलगी आणि ती खूप मेहनती आहे. ती आत्ता एका साध्या कंपनीमध्ये जॉब करते. तिला तो जॉब सोडायचा आहे डेस्परेटली आणि तिची मैत्रीण जी आहे ती खूप मोठ्या कंपनीमध्ये जॉब करते. मैत्रीण तिच्या कंपनीमध्ये शंभर एक लोकं भरायची असतात, त्यामुळं तिथं एमा एमाला सांगते की तू इंटरव्ह्यू दे. इंटरव्ह्यू देते, सक्से सिलेक्ट होते, त्या कंपनीमध्ये जॉईन होते. ही कंपनी कशी असते? ही कंपनी the circle नावाची कंपनी, ही गुगल, ॲपल, फेसबुक, YouTube, आता फिक्शन आहे त्याच्यामुळं त्यांनी काय केलं की सोशल मीडिया किंवा ओव्हरऑल टेक जायंट्सच्या कंपनीज आहेत, या कंपनीजना त्यांनी एकत्र करून एक the circle नावाची कंपनी केली. म्हणजे या टाईपची, नॉट या कंपनीजना, तसा उल्लेख नाही आहे कुठं. ही पण एक अशीच कंपनी आहे जी सोशल मीडिया नेटवर्क चालवते, असंख्य गोष्टी चालवते, नवीन इन्व्हेन्शन्स करते. तर त्याच्यातलं एक इन्व्हेन्शन असतं, ते इन्व्हेन्शन त्या कंपनीचा मालक आहे टॉम हँक्स. तो सांगतो की एक कॅमेरा ते लोक इन्व्हेंट करतात. असा छोटासा कॅमेरा असतो. हा कॅमेरा म्हणजे नुसता कॅमेरा नसतो, हा सी सी टी व्ही सारखा कॅमेरा असतो जो कुठेही लावू शकता तुम्ही, अगदी कुठेही. म्हणजे मी या रूममध्ये बसलोय तर या रूममध्ये दहा कॅमेरे कॅमेराज आहेत तर मला कळणार पण नाही, किंवा या रूमच्या बाहेर माझ्या बिल्डिंगवर बरोबर लावलाय सी सी टी व्ही सारखा तर मला कळणार पण नाही. पण नुसता हा कॅमेरा कॅमेरा नाही आहे की तो इमेजेस कॅप्चर करत नाही, तो ॲटमॉस्फिअर कॅप्चर करतो, वेदर रिपोर्ट्स देतो. त्याच्यानंतर या कॅमेराजमुळं जी काही घटना घडणार आहे, जी अनिष्ट घटना घडणार आहे, उदाहरणार्थ दहशतवादी हल्ला होणार आहे, तर इतक्या लेवलला हा कॅमेरा सगळ्या सेन्सरी टिपत असतो की त्याच्यामुळं ही घटना टळली जाऊ शकते. एखादं मूल किडनॅप होणार आहे, अनेक दुर्घटना टळू शकतात असा त्यांचा दावा असतो. ऑब्व्हियसली emma watson नवीन असते, तिच्यासारखे असे अनेक खूप लोक नवीन असतात, ते लोक फॅसिनेट होतात, wow what an idea.
की सगळ्या गोष्टी या इतक्या झटपट समजतील आपल्याला. मग या त्यांच्या सोशल नेटवर्कवर या गोष्टी समजायला लागतात. मग ते लोक एक प्रोग्राम लॉन्च करतात, ज्या प्रोग्राममध्ये एक कॅमेरा तुम्ही वेअर करायचा. म्हणजे मधल्या काळात अशा काही घटना घडतात की ज्यामध्ये सेनेटर असते तिकडची, म्हणजे आमदार खासदारपैकी, ती सांगते की मी इथून पुढे माझी प्रत्येक गोष्ट ही सोशल करणार, पब्लिक करणार, कारण मी सेनेटर आहे, मी जर पॉलिटिशियन आहे तर माझ्या प्रत्येक गोष्टीवर, माझ्या आयुष्यावर माझ्या लोकांचा अधिकार आहे, जनतेचा अधिकार आहे, आणि म्हणून मी प्रत्येक गोष्ट पब्लिक करणार. माझ्या ईमेल्स, माझे फोन कॉन्व्हर्सेशन्स, अदरवाईज जे माझे as a person, as a politician conversations आहेत ते सगळे मी पब्लिक करीन. ही गोष्ट emma watson ला पण फार भारी वाटते. मग ते लोक एक प्रोग्राम करतात, त्या प्रोग्राममध्ये ती पण सामील होते. ते चॅलेंज असं असतं की एक कॅमेरा वेअर करायचा तुम्ही, जो चोवीस तास तुमच्याबरोबर असेल, काही प्रायव्हेट गोष्टी सोडून कायम तो तुमच्याबरोबर असेल. तुम्ही ज्याच्याशी बोलाल ते सोशल नेटवर्क जे असतं YouTube सारखं त्यांचं सर्कलचं, त्याच्यावर दिसणार. या गोष्टी इतक्या मजेदार वाटायला लागतात की याच्यामुळं ती एमा अख्ख्या जगाशी जोडली जाते. मे तिचं नाव असतं, कॅरेक्टरचं नाव आहे या सिनेमातलं, ती अख्ख्या जगाशी जोडली जाते, तिला पण भारी वाटतं. यातनं व्हायला सुरुवात होते हळूहळू की पर्सनल लाईफ पर्सनल नाही राहत, ते सोशल व्हायला चालू होतं. आपण बघतोय ना सोशल मीडियाचे दुष्परिणाम आता काय काय होत आहेत ते. एक्झॅक्टली तिची त्याची ती खूप पुढची स्टेज आहे की प्रत्येक गोष्ट प्रायव्हेट नाही, मग प्रायव्हेट काहीच नाही राहत, सगळं सोशल व्हायला चालू होतं, सगळं पब्लिक व्हायला चालू होतं. तुमचं आयुष्य तुमचं नाहीच. आणि मग या मेला म्हणजे emma watson ला हे लक्षात येतं की अरे बापरे, हे तर घातक आहे. मग ऑलरेडी हे सुरू करणारा कुणीतरी एक इंजिनियर आहे ज्यानं ही सिस्टीम चालू केली आहे, टाय नावाचा, टायलर. तर मग टाय तिच्या मदतीला येतो आणि मग ते त्यातनं बाहेर कसे पडतात आणि हे ती स्टोरी आहे. खूप इंटरेस्टिंग सिनेमा आहे. म्हटलं तर छोटासा सिनेमा आहे, खूप ग्रेट आहे असं म्हणू शकणार नाही मी, पण it's a good one time watch film. आता या सिनेमाचा जेव्हा बघताना मला सारखं सारखं जाणवत होतं की बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपण प्रायव्हेट ठेवायच्या असतात आपल्याला, त्या पब्लिक केल्या जातात. छोट्या छोट्या गोष्टी. मला सर्दी झाली आहे, एखादा इन्फ्लुएन्सर सांगतो मला सर्दी झाली, एखादा स्टार सांगतो मला सर्दी झाली आहे, मग लाखो लोक सांगतात की अरे काळजी घे. बरं वाटतं, त्या माणसाला पण बरं वाटतं, सांगणाऱ्यांना पण बरं वाटतं, आपण कुठेतरी याच्या आयुष्याशी जोडलं गेलोय. ही खूप छोटी गोष्ट असते. माणसं खूप वरच्या थराला जाऊन अनेक प्रत्येक गोष्टीची घडानघडा माहिती, जी खडा खडानखडा माहिती, घडीघडीची खडानखडा माहिती माणसं पब्लिक करायला करतात. आपण पण पाहतो सोशल मीडियावर लोक पब्लिक करतात. याचे दुष्परिणामही होतात की काही वेळा आपण पण वैतागतो, अरे काय प्रत्येक गोष्ट सांगताय.
आता कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात. जसं या गोष्टीला ही बाजू आहे सोशल मीडियाला की प्रत्येक गोष्ट सोशल करायची गरज आहे का, आपलं आपण नाही का करू शकत. याच्यावर मागे एकदा मी छोटा व्हिडिओ केला होता की मी एक प्रयोग केला होता वीसशे एकोण वीसशे वीस साली, twenty twenty or twenty twenty one, कोविडच्या काळात. कोविड होता, आपण सगळे घरी होतो, कामं खुटुरुटू चालत होती, खूप काही ग्रेट चालत नव्हती, वेळ भरपूर होता. सुरुवातीचे काही दिवस मस्त मजेत गेले. मग नंतर असं जाणवलं आपलं रुटीन चालू आहे, सगळं चालू आहे, आपण एक काम करूया. त्याच दरम्यान मग वाचन बऱ्यापैकी वाढलं होतं माझं. तर मी रॉबिन शर्माचं पुस्तक वाचलं, the five A M club. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना हे पुस्तक, the five A M club. आणि हां, ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांना वाटतं हे पुस्तक वाचायचं आहे, त्यांच्यासाठी लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. The five A M club वाचल्यानंतर मला वाटलं, आणि नेमकं त्या सुमारास ते माझ्या बायकोने पण वाचलं, तर आम्ही दोघांनी ठरवलं आपण उद्यापासून पाच वाजता उठायचं. आता पाच वाजता उठायचं हे पूर्वी करत होतो मी, त्याच्या आधी मधल्या काळात ती सवय केली होती. मग म्हटलं चला करूया, परत चालू करूया. मी काय केलं, मला उठायचंय आणि रॉबिन शर्मा म्हणतो की कुठलीही सवय जर आधीची सवय मोडायची तर वीस एकवीस दिवस लागतात, त्याच्या पुढचे वीस एकवीस दिवस नवीन सवय डेव्हलप व्हायला आणि ती सवय रुजायला पुढचे वीस एकवीस दिवस, असे मिळून सहासष्ट दिवसांचा तो कालावधी असतो. सहासष्ट दिवस तुम्ही ही गोष्ट केलीत तर तुम्ही ती सवय कायमची रुजवता. आणि ही खरी गोष्ट आहे, मी आजही सकाळी लवकर उठतो. तर आता गंमत अशी झाली, मी म्हटलं चला आपण तर उठणारच आहे, वेळ पण आहे आपल्याकडं, let's do one thing, आपण हा एक सोशल एक्सपेरिमेंट करून बघूया. मी काय केलं, मी असं ठरवलं की मी जर उठायचंय मला, अकाउंटेबल कोण आहे? मी आहे. पण याच्यावर लक्ष ठेवायला कोण आहे? मी आणि माझी बायको. उंदराला मांजर साक्ष. असं नाही आहे ना की मी उठतोय का नाही हे दोघांनी जर एक, एक दिवस म्हटलं नाही कंटाळा आला राहू दे, तर कोण कोणाला बोलणार आहे. म्हणून आम्ही ठरवलं let's take it public. आम्ही सोशल मीडियावर अनाऊन्स करून टाकलं, म्हणजे मी अनाऊन्स केलं की मी उद्यापासून रोज सकाळी पाच वाजता फेसबुकवर लाईव्ह जाणार आहे. ज्यांना वाटतंय की सकाळी लवकर उठायचंय, ही सवय लावून घ्यायची आहे, त्यांच्यासाठी मी पुढचे सहासष्ट दिवस फेसबुकवर लाईव्ह असणार आहे, पंधरा मिनिटं वीस मिनिटं. हे अशासाठी की तुम्ही उठून तुमची झोप जी असते, पहिली पाच मिनिटात आपल्याला वाटत असतं की झोपतो म्हणून, पण हे पाच मिनिटं दहा मिनिटं जे तुम्हाला जे असं असतं की आता झोपूया यार, ती झोपमोड होण्यासाठी मी येणार आहे, तुमची झोपमोड करण्यासाठी मी येणार आहे, लाईव्ह असणार आहे मी, पंधरा वीस मिनिटं तुमच्याशी गप्पा मारीन, तुमची झोपमोड होईल, मग तुम्ही तुमचा दिवस लवकर सुरू कराल. सगळ्यांना लवकर उठायचं असतं, करत कुणीच नाही. मग काही जणांनी विचार केला चला ही संधी आहे, माझ्याबरोबर सुरुवातीला दहा बारा लोक आले. मग जसे जसे दिवस जात राहिले तसे अजून वाढत गेले. एका पॉईंटला चाळीस लोक माझ्या त्या ग्रुपमध्ये आले. शेवटी चारच राहिले, ही गोष्ट सोडून देऊ आपण. पण आले तेवढे लोक. हे महत्वाचं होतं की तेवढे लोक आले. आणि सगळ्यात महत्वाची ही गोष्ट झाली की रोज सकाळी पहाटे लाईव्ह जात असल्यामुळं माझी तर झोपमोड झाली आणि दुसरी गोष्ट मलाही सवय लागली, आम्हाला दोघांनाही सवय लागली. आता the circle आणि हे एकत्र जोडण्याचं कारण अशासाठी की द सर्कलची जी ही बाजू आहे की प्रायव्हसी आपली जी आहे ती कशाला पब्लिक करायची, तर दुसरी बाजू ही आहे की जेव्हा आपल्याला माहिती असतं की आपल्याला जाब विचारणारं कोणी नाहीये, तेव्हा आपल्याला कोण जाब विचारत असतं? आपलं अंतर्मन जाब विचारतं. आणि आपण काय करतो, अंतर्मनाला असं दाबून टाकतो, चल रे एक दिवस नाही उठलं तर काय बिघडतंय, बरोबर आहे ना? असं होतं की एक दिवस नाही उठलं तर काय बिघडतंय, कोण विचारणार आहे? किंवा एक दिवस एखादी गोष्ट नाही केली, व्यायाम नाही केला, कोण विचारणार आहे? पुस्तक नाही वाचलं, कोण विचारणार आहे? पब्लिक विचारणार आहे. मी जर ही गोष्ट अनाऊन्स केली, मी जर ही गोष्ट अनाऊन्स केली की मी उद्यापासून पहाटे उठणार आहे आणि याचा जाब विचारणार आहे कोण मला, किंवा हे प्रूफ काय याचा, तर मी पहाटे लाईव्ह येणार आहे. एक सवय मला डेव्हलप करायची आहे, ती सवय मी अनाऊन्स केली आणि ती सवय डेव्हलप करण्यासाठी रोजच्या रोज मी त्याचा पाठपुरावा लोकांना करू दिला. फायदा कोणाचा झाला? माझा झाला, माझ्याबरोबर अजून चार लोकांचा झाला, एक ग्रुप झाला, एक कम्युनिटी झाली आणि सगळ्यांनाच ती सवय लागली. सोशल मीडियाला किंवा कुठली गोष्ट पब्लिक करायची ही जर आपण व्यवस्थित सिलेक्ट केली, प्रत्येक गोष्ट पब्लिक करायची गरज नाही, पण जी गोष्ट चॅलेंज म्हणून आपल्याला घ्यायची आहे ती गोष्ट जर पब्लिक केली तर त्याचं काय होऊ शकतं हे मी अनुभवलंय. तेच सर्कलमध्ये मला सर्कल बघितल्यावरती वाटलं हे होऊ शकतं. हां, आणि अजून एक गंमत, एक इन्फ्लुएन्सर आहेत, एक हर्षा भोसले नावाच्या, त्यांचा एक टी नावाचा चॅनल आहे, एक टी असा YouTube channel आहे, त्याची पण लिंक मी देतो आणि त्यांचं Instagramवर पण पेज आहे. तर त्या मला सांगत होत्या की मी हा जो व्हिडिओ केला होता, छोटा व्हिडिओ मी म्हटलं तो, की मी असं चॅलेंज घेतलं आणि मी सोशल मीडियावर गेलो वगैरे, तर ते बघून त्यांचे जे हजबंड आहेत त्यांनी पण हे चॅलेंज घेतलं की येस, ही गोष्ट मला आवडली आणि मी हे करतो. आणि मग त्यांनी जे चॅलेंज घेतलं होतं ते त्यांनी ॲक्च्युअली पूर्ण केलं. तर जेव्हा आपण आपल्याला जाब विचारणारं कोणीतरी असतं तेव्हा आपण सवय लावून घेत असतो. जर कोणी घरात असेल उत्तम, जर कोणी नसेल तर ही गोष्ट करणं केव्हाही चांगलं. या गोष्टीमुळे होतं काय, एकतर आपण पब्लिकली जेव्हा जातो तेव्हा आपल्या इगोचा बात इज्जत की आती है, इगोचा प्रश्न असतो. जर आपण नाही करू शकलो तर सगळ्या जगासमोर हसव हसं होणार असतं आपलं, झक मारत आपण करतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बघून, आपण करतोय ते बघून अजून चार लोक इन्स्पायर होतात. हा, हे करतोय हे बघून शिव्या खायची पण तयारी ठेवा. शिव्या म्हणजे ॲज इन शिव्या नाही, पण लोक हसतात, टीका करतात, काय मूर्खासारखं करत बसलाय, कुणी सांगितलं करायला, करायचं तर तुझं तू कर, जगाला कशाला सांगतोस. खूप सांगणारे लोक असतात.
आपल्याला जर करायचं आहे तर आपल्याला त्यांच्याकडे लक्ष देऊन चालणार नाही आहे, कारण आपल्याला ही गोष्ट अचीव्ह करायची. त्यामुळे आपल्याला जर करायचं आहे, बिनधास्त पब्लिक पब्लिकली अनाऊन्स करायचं जी गोष्ट मला करायची आहे की I want to lose weight. मी माझं Instagramचं पेज असताना पहिलंवालं एक लाख फॉलोअर्सवालं, तेव्हा जून सॉरी जानेवारी एक जानेवारीला एक व्हिडिओ केला होता की या वर्षात मला तीन गोष्टी करायच्या. त्यातलं एक होतं वेट लॉस करायचं आहे, वाचन वाढवायचं आहे आणि सॉरी एक पुस्तक लिहून पूर्ण करायचं आहे, अजून एक पुस्तक, तेव्हा मी एक केलं होतं, अजून एक पुस्तक लिहून पूर्ण करायचं आहे आणि माझी स्केचिंगची जी सवय गेली होती ती मी परत डेव्हलप करायची. त्यातलं पुस्तकाचं अर्धं काम झालंय. वजन कमी करायचं काय माझ्या हातनं ते झालं नाही, कारण ॲक्च्युअली मला काही फिजिकल इश्यूज आले त्याच्यामुळे मी ते करू शकलो नाही. पण मी ते करीन नक्की, कारण पुढचे सहा महिने राहिले, तुम्ही मला नक्की सहा महिन्यांनी विचारा, माझ्यात फरक दिसेलच तसाही. स्केचिंगचं मात्र मी हळूहळू चालू करतोय. ते मी वही आणून पेन्सिल आणून सगळं झालंय, पण ते काय झालं नाही अजून माझ्या हातनं, त्यामुळं ते नक्की मी चालू करेन. ती गोष्ट पण तुम्ही मला विचारा सहा महिन्यांनी, काय केलंस बाबा, एखादा तरी स्केच दाखवा आम्हाला, भले चार लाईन्स काढलेल्या असतील तर जे काय असेल ते. त्यामुळं ज्या गोष्टी पब्लिक आपल्याला करायची वाटतं की आपल्याला हे लावून घ्यायची सवय, त्या गोष्टी पब्लिक करायच्या. पब्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली आपल्याला एक समोरनं कुठली तरी अकाउंटेबिलिटी राहते, अकाउंटेबिलिटी राहते आणि आपण ते करायला लागतो. कसा वाटला विचार सांगा मला. थोडा वियर्ड असेल पण ना it works. करून बघा तुम्ही, सिरियसली सांगतो, करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. म्हणजे नक्की वाटेल की अरे हा, हे वर्क होतंय. छोट्या छोट्या गोष्टी, डाएट करायचंय, वजन कमी करायचंय, व्यायाम करायचा आहे रोजच्या रोज. बघा ना, रोजच्या रोज व्यायाम करायचा आहे, व्यायाम करतानाचा एक फोटो, एक व्हिडिओ तुम्ही जर सोशल मीडियावर टाकत गेला, पाहणाऱ्याला पण हुरूप येतो. आता कित्येक वेळा असं होतं, मी एखाद्याला पाहतो, अंकुर वारिकून त्रेचाळीसाव्या वर्षी सिक्स पॅक ॲब्स केले, मला वाटतं यार करायला पाहिजे आपण पण. ते इन्स्पायरिंग असतं आणि हे इन्स्पायरिंग इतरांसाठी होण्यासाठी आपली मदत होत असते ना. म्हणजे आपला स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही होत आहे, वाईट काय आहे? तर the circle cinema पण बघून घ्या जमलं तर, आणि हे पण करा. तर अजून काही शंका असतील, काही तुम्हाला वाटत असेल मी अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ करावा, तर प्लीज मला पाठवा, लिहून पाठवा, इथं कमेंट करा, Amolbol Marathi at Gmail dot कॉमवर लिहून पाठवा. कधीही काही वाटलं मदतीची, काही असं शंका, सल्ला हवा असेल त्यासाठी लिहून पाठवा. मी माझ्या परीनं जबर नक्की उत्तर द्यायचा प्रयत्न करीन तुम्हाला. धन्यवाद. मी रजा घेतो तुमची. अमोल बक्षी, अमोलबोल मराठी या चॅनलवरून.